हॅलो सर, आज आपण बघणार आहोत आपल्या jewellery ERP jewellery management सॉफ्टवेअरचा demo. तुमचं जर ज्वेलरी शॉप असेल किंवा तुमचं ज्वेलरी होलसेल रिटेल जर तुमचा शोरूम असेल तर तुम्हाला बिलिंग सॉफ्टवेअर पाहिजे असेल तर ते आपल्याकडे भेटेल. ओके, याच्यामध्ये तुम्ही कंप्लीट तुमचे शॉपचं मॅनेजमेंट करू शकता. Tag wise, HUID wise, barcode wise, billing plus तुमचा स्टॉक मॅनेजमेंट याच्यामध्ये तुम्ही करू शकता. GST non GST पण मॅनेजमेंट करू शकता. याच्यामध्ये तुमचं URD purchase पण मॅनेज करू शकता. ओके, A to Z सगळे रिपोर्ट्स पण तुम्हाला अवेलेबल आहेत. GSTचे report, sale report, sale purchase report, sale register, purchase register. <clears throat> त्याच्यानंतर तुम्हाला जर सेल ऑर्डर किंवा कोटेशन वगैरे इश्यू करायचं असेल ते पण तुम्ही कस्टमरला आपल्या सॉफ्टवेअरमधून इश्यू करू शकता. एकदम इझी आणि युजर फ्रेंडली सॉफ्टवेअर आहे. व्हॉट्सअप आणि ईमेल इंटिग्रेशन आहे. बिल आणि कोटेशन, लेजर, स्टेटमेंट वगैरे तुम्ही कस्टमरला डायरेक्ट व्हॉट्सअपला सेंड करू शकता. कस्टमरच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही डायरेक्ट बिल कोटेशन त्याला सेंड करू शकता. ओके, बाकी तुमचे प्रॉपर स्टॉक मॅनेजमेंट प्लस तुमचं order management, GST wise GST billing, tag printing म्हणजेच बारकोड प्रिंटिंग, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल आहेत. ओके, तसंच एकदम सिक्युअर आणि सिक्युरिटी बेस्ड सॉफ्टवेअर आहे. प्लस तुमचं ऑटो बॅकअपची पण फॅसिलिटी आहे. ईमेल, व्हॉट्सअप, SMSची पण याच्यामध्ये फॅसिलिटी आहे. मेन म्हणजे वापरायला एकदम सोपं सॉफ्टवेअर आहे. ओके, आता आपण सॉफ्टवेअर विंडोवर जाऊया कंटिन्यू डेमॉन्स्ट्रेशन बघण्यासाठी. इथे बाकीचे फीचर्स काय काय आहेत ते आपण इथे बघू शकतो. ओके, त्याच्यानंतर आपण इथे सॉफ्टवेअर विंडोवर येऊ. ही आपली मेन सॉफ्टवेअर विंडो आहे. त्याच्यावर तुम्ही जेव्हा लॉग इन करता त्यावेळी सॉफ्टवेअर तुम्हाला तुमचा जो डेली जो रेट असतो चेंज झालेला, gold rate, today's gold rate, तो तुम्ही इथे एंटर करू शकता. डे वाईज 16 कॅरेट, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट जो का असेल तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता. आणि सिल्वरचा रेट. ओके, एक हे टाकल्यामुळे इथे तुमचा जो डेली रेट असतो तो इथे अपडेट होतो आणि इथे तुम्हाला प्रॉपर इथे मेन स्क्रीनवर तुम्हाला शो होतो की आजचा आपला टुडेज गोल्ड रेट काय आहे. ओके, ही आपली मेन होम स्क्रीन आहे. एकदम इझी आणि सुटसुटीत आहे दिसायला. ज्वेलरी गोल्ड ERP नावाचंच हे आपलं ज्वेलरी मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअर आहे. ओके, याचा आता स्टेप बाय स्टेप आपण ऑल ओव्हर फास्टमध्ये डेमो बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत तर तुम्हाला मी दाखवेन स्टेप बाय स्टेप. याच्यामध्ये तुम्ही मेन बघितलं तर इथे ट्रान्झॅक्शनमध्ये ऑल टॉप सगळे ट्रान्झॅक्शन आहेत. Sale, Sale /Purchase, तर तुमचं सेल चलन, sale order, quotation, purchase, URD plus तुमचं <clears throat> payment receipt, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर रिपोर्ट्समध्ये A to Z सगळे लागणारे रिपोर्ट्स आहेत तुम्हाला, balance sheet, profit and loss, day book, plus तुमचं सेल रजिस्टर, परचेस रजिस्टर, तुमचं स्टॉक रजिस्टर, प्लस तुमचं बारकोड वाईज प्रिंटिंग, आउटस्टँडिंग, सगळे A to Z याच्यामध्ये तुम्हाला रिपोर्ट्स भेटतील. स्टॉक रिलेटेड रिपोर्ट तुम्हाला स्टॉक रिपोर्टमध्ये भेटतील. स्टॉक वाईज रजिस्टर प्लस तुमचं स्टॉक समरी, स्टॉक व्हॅल्युएशनपासून सगळे रिपोर्ट्स आपल्याकडे भेटतील. आणि GSTमध्ये A to Z सगळे GSTचे रिपोर्ट्स. ओके, हे आपलं हे कंप्लीट ज्वेलरी मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअर आहे. ओके, आता स्टेप बाय स्टेप आपण बघूया. होम स्क्रीन तुम्ही बघितलं, एकदम इझी आणि सुटसुटीत आहे, दिसायला पण एकदम सुंदर आहे. इथे तुमचे प्रॉपर डेली तुम्हाला डेट आणि रेट तुमचे सिंगल स्क्रीनवर दिसत राहतात. इथे सगळे शॉर्टकट्स बटन दिलेले आहे, जेणेकरून युजरला तुम्ही सिंगल जे ऑपरेट करायचं ते इथून तुम्ही इझिली पण इथून जाऊ शकता. ओके, नवीन कस्टमरचं बिल बनवण्यासाठी इझी सिंगल क्लिकवर तुम्ही सेलला येऊ शकता. ऑलरेडी मारलेले बिल इथे तुम्हाला दिसतात. बॅकडेटेड बिल इथे तुम्ही टू अँड फ्रॉममध्ये चेंज करून तुम्ही बिलं बघू शकता. नवीन असेल तर इथे सिंगल नवीन बटनला क्लिक करायचं. ओके, एंटर मारायचं. करंट डेट ऑटोमॅटिक घेतं. ओके, एंटर. कॅश किंवा क्रेडिट का असेल त्याप्रमाणे इथे तुम्ही चेंज करू शकता. ओके, एंटर का इथे तुमचे कस्टमर्स येतील. जर नवीन कस्टमर असेल तर इथे प्लस बटनला क्लिक करून तुम्ही नवीन कस्टमर बनवायचा. सपोज आता मी एक नवीन कस्टमर बनवतो. ओके, हा आपला एक कस्टमर आहे. ओके, इथे तुमचे बाकीचे डिटेल्स भरायचे. त्यानंतर इथे त्याचं नाव, ॲड्रेस तुम्हाला जो काय पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करायचा. GST number असेल तर इथे GST number टाकायचा. ओके, त्याच्यानंतर इथे त्याचं स्टेट वगैरे तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आणि इथे मोबाईल नंबर, इथे त्याचा व्हॉट्सअपचा नंबर टाकायचा. ओके, इथे व्हॉट्सअपचा नंबर टाकायचा, GST number वगैरे हे टाकायचा. बाकीचे डिटेल्स तुम्हाला त्याचा contact person, date of birth वगैरे जे काय पाहिजे असेल तुम्ही टाकू शकता. अदरवाईज बाकी स्किप करून तुम्ही सेव्ह बटनला इथे क्लिक करायचे. इथे तुमचं बघा जो कस्टमर आहे ते इथे लिस्टमध्ये ॲड झाला, त्याला सिलेक्ट करायचं, एंटर एंटर मारायचं. एंटर मारलात की इथे सगळे आपले प्रोडक्ट लिस्ट येणार. हे जे आपले प्रोडक्ट आहे ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ॲड करू शकता किंवा मॅन्युअली ॲड करू शकता किंवा आमच्याकडून बाय डिफॉल्ट पण तुम्हाला प्रोडक्ट लिस्ट भेटून जाईल. ओके, जो प्रोडक्ट तुम्ही कस्टमरला सेल करताय तो इथून तुम्हाला घ्यायचा आहे. ओके, इथे तुमचा टॅग नंबर ऑटोमॅटिक येईल. ओके, ग्रॉस वेट वगैरे जे काय असेल ते ऑटोमॅटिक तुमचं इथे ॲड होईल. ओके, आपण एक दुसरा प्रोडक्ट घेऊया ज्याचा स्टॉक अवेलेबल आहे त्या. ओके, हा एक प्रोडक्ट घेऊया आपण. ओके, ग्रॉस वेट मी आता टाकतो रँडमली. ओके, इथे तुम्ही क्वांटिटी 1 टाकायची. ओके, इथे तुमचा जो लेबरचा रेट आहे तो तुम्ही बाय डिफॉल्ट सेव्ह पण करू शकता किंवा तुमच्या ह्याच्याप्रमाणे आपण चेंज पण करू शकतो कस्टमरनुसार. बस एंटर एंटर मारायचं, ऑटोमॅटिक तुमचे सगळे डिटेल्स कॅल्क्युलेट होतात. ओके, बाकी इथे पण तुम्ही सेटलमेंट करू शकता. प्लस बटनला कॅशमध्ये आले, जीपेमध्ये आले, त्याचे पण प्रोव्हिजन आहे. सपोज आता ह्या कस्टमरचं एवढं बिल झालेलं आहे. ओके, एक सेकंड हा.
ओके, तर इथे टोटल तुम्हाला अमाऊंट दिसते बघा, कॅशमध्ये किती आले ते इथे तुम्ही टाकू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्ही सपोज इथे जीपे किंवा चेक वगैरे दिला तर इथे कार्ड वगैरे चेक आला तर इथे तुम्ही घेऊ शकता. चेकची अमाऊंट खाली दिल्या बाकी चेक अमाऊंट असेल. आणि ई वॉलेटमध्ये तुम्ही जीपे वगैरे केलं तर जीपे वगैरे तुम्ही इथे ई वॉलेटमध्ये घेऊ शकता. 48 36 50 बॅलन्स अमाऊंट आहे. ओके, इथे टाका, इथे बॅलन्स झिरो झाला, बस ओके बटनला क्लिक करायचं आणि सेव्ह बटनला क्लिक करायचं, बस. हे तुमचं सिंगल क्लिकवर ऑटोमॅटिक तुमचं बिल जनरेट झालं. ओके, HUID वगैरे आपण जर मेंटेन केले तर HUID वगैरे ऑटोमॅटिक त्या बिलावर प्रिंट होऊन येतील. आणि बिल बनवायला यूज करायला एकदम सोपं आहे सॉफ्टवेअर. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचं परफेक्ट बिल इथे जनरेट झालेलं आहे. वरती आपले <clears throat> शॉपचे डिटेल्स येतील. ओके, नाव, ॲड्रेस वगैरे सगळे डिटेल्स, लोगो वगैरे तुमचा लावू शकतो, QR code वगैरे लावू शकतो, बँक डिटेल्स टाकू शकतो. इथे लेफ्ट साईडला जो परचेसर आहे, कस्टमर आहे, त्याचे डिटेल्स येतील. ओके, इनवाइस डिटेल्स येतील. हा बिल फॉर्मॅट पूर्ण कस्टमायझेबल आहे, तुम्हाला पाहिजे तसं आपण सेट करून देऊ. इथे बाकी सगळे तुम्ही बघू शकता, प्रॉपर सगळे प्रोडक्टचे डिटेल्स इथे ॲड झालेले आहेत. ग्रॉस वेट किती, 9 9 आहे किती, ग्रॉस वेट किती, नेट वेट किती, प्युरिटी किती, ओके, पर ग्रॅमचा रेट किती, मजुरी किती लावली आपण, लेबर चार्जेस, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. जर मंगळसूत्र वगैरे असेल तर त्याचं जे बीड्स असतात त्याचं पण आता याच्यामध्ये किती ग्राम लेस होतात ते पण इथे आपण हे करू शकतो. ओके, असं हे सर परफेक्ट आहे बघा, बिल फॉर्मॅट आलेलं आहे. प्लस याच्यामध्ये UPI पण लिंक करता येतो. ओके, याच्यामध्ये तुमचा जेवढी अमाऊंट असते तेवढ्याच बिल अमाऊंटचं तुमचं QR code automatic software generate करतो. बाकी तुमचा SGST, CGST वगैरे सगळं ऑटोमॅटिक हे करू शकतो, सॉफ्टवेअरच जनरेट करतो. एक्स्ट्रा काय डिस्काउंट वगैरे द्यायचं असेल ते पण तुम्ही देऊ शकता. प्लस इथे बघा, ह्या बिलाची सेटलमेंट तुम्हाला इथे दिसते. कॅशमध्ये आपण किती रिसीव्ह केले, जीपेमध्ये किती रिसीव्ह केले, असं हा परफेक्ट A4च्या हा A5मध्ये तुम्हाला बिल फॉर्मॅट भेटून जाईल सर. ओके, आणि हेच बिल आपण सिंगल क्लिकवर इथून कस्टमरला व्हॉट्सअप पण करू शकतो. व्हॉट्सअप आणि ईमेल दोन्ही सेंड होतात. ओके, अशी आपले सिस्टमॅटिक एकदम चांगलं आणि वापरायला इझी सॉफ्टवेअर आहे. बिल फॉर्मॅट बघितलं तर एकदम छान असा सुंदर असा बिल फॉर्मॅट तयार होऊन आलेला आहे बघा तुमच्या इथे. ओके, तुम्हाला फुल पेज, हाफ पेज जशा पाहिजे त्या ह्याच्यामध्ये आपल्याकडून तुम्हाला बिल फॉर्मॅट भेटून जाईल सर. ओके, असं प्रकारचं हे आपलं ज्वेलरी मॅनेजमेंट, ज्वेलरी शॉपसाठी हे बिलिंग सॉफ्टवेअर आहे. ओके, याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये बिलिंग करू शकता. इथे आयटम लिस्टमध्ये इथे सगळे प्रोडक्ट्स आहेत बघा. इथे तुम्ही तुमचे जे ऑर्नामेंट्स आहेत ते इथून तुम्ही ॲड करू शकता. मग सिल्वर, गोल्ड कोणतेही असेल त्याप्रमाणे ग्रुप कॅटेगरी वाईज तुम्ही ॲड करू शकता. नवीन ॲड करण्यासाठी न्यू बटनला क्लिक करून तुम्ही ॲड करायचं आहे. हे कसं ॲड करायचं काय सगळ्याचं ट्रेनिंग वगैरे फुल ट्रेनिंग आमच्याकडून तुम्हाला दिलं जाईल. ओके, प्लस तुम्हाला तुमचं इन्स्टॉलेशन, बिल फॉर्मॅट, सगळ्या गोष्टी, बारकोड वगैरे मॅनेजमेंट, बाकी सगळं A to Z training तुम्हाला लोकल सिस्टीममधून आमच्याकडून भेटून जाईल सर. ओके, याच्यामध्ये आता एक मी URDचं तुम्हाला एक बिल दाखवतो. URDचं जर सपोज कोण कस्टमर असेल तर परचेसमधून त्याची URD add करायची. ओके, इथे न्यू करायचं, इथे क्रेडिट ठेवायचं. सपोज आता अशोक परब नावाचा सपोज कस्टमर असेल. ओके, त्याला एंटर करून सिलेक्ट करायचं, एंटर एंटर मारा द्यायचं. इथे तुम्ही ओल्ड गोल्ड नावाचा प्रोडक्ट घ्यायचा जो टॅक्स फ्री असतो. ओके, ग्रॉस वेट किती वजनाचं त्यांनी ओल्ड गोल्ड दिले ते घ्यायचं, क्वांटिटीमध्ये 1 आणि आयटम डिस्क्रिप्शनमध्ये कोणती वस्तू ओल्ड गोल्डची आपण घेतो, अगेन्स्ट घेतो ती इथे तुम्ही टाकू शकता. ओके, बाकी इथे का तुमचं काय म्हणतात ते लेबर वगैरे काय येणार नाही, कारण हे URD purchase आहे. ओके, त्याप्रमाणे फक्त तुम्हाला रेट किती आहे ते इथे तुम्हाला टाकावं लागणार. जो आपण जो का रेट देतोय तो, आता सपोज आपण 10 ग्रॅम टाकतो. ओके, क्वांटिटी 1 आणि इथे रिंग टाकतोय सपोज. ओके, आणि इथे तुम्हाला प्राइसमध्ये काय रेटने तुम्ही त्याला देताय तो हे रेट तुम्ही टाकायचा. बस ऑटोमॅटिक तुमच्या ह्याच्याप्रमाणे 10 ग्रॅमचे इथे रेट अमाऊंट जनरेट जाऊन आलेली आहे. ओके, बस इथे सेव्ह बटनला क्लिक करायचं. आणि हे URDचे जे 90,000 किंवा जे काय बिल झाले त्यांचं ते आपण ह्याच्या सेलच्या अगेन्स्ट लेस करणार आहोत. ओके, आता तुम्ही जर त्याचा लेजर चेक केलात, इथे आलात लेजर, ओके, तर इथे तुम्ही अशोक परब बघू शकता. हे बघा, इथे हे याचा कस्टमरचा बॅलन्स इथे शो होतोय. ओके, जेव्हा त्याला त्याने जी काही नवीन वस्तू घ्याल त्याचं नवीन आपण इथे बिल बनवणार. ओके, एंटर करायचं, एंटर, इथे आपण पार्टी घ्यायचा, त्याचा बॅलन्स पण इथे तुम्हाला दिसतो बघा. ओके, एंटर मारायचा, जी काही त्याची नवीन ऑर्नामेंट आहे ते आपण त्यांना देणार आहोत. ओके, नवीन त्याने ब्रेसलेट सपोर्ट घेतला. ओके, नंतर इथे तुमचं काय क्वांटिटी. ओके, त्यानंतर मेकिंग चार्जेस वगैरे काय असेल तर इथे तुम्ही कमी जास्त पण करू शकता कस्टमरनुसार. ओके, इथे रेट पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा तुमचा रेट आहे ना, नेट रेट ग्रॉस वेट जे ह्याच्यावर तुम्हाला पाहिजे त्या बेसिसवर तुम्ही घेऊ शकता. तर हे एवढं आपलं हे नवीन याचं बिल जनरेट झालेलं आहे. ओके, ह्याच्यामध्ये तुम्ही हे जस्ट सेटल करण्यासाठी इथे यायचं. ओके, त्याचा ओल्ड बॅलन्स इथे 90,000 इथे दिसतोय बघा. URDच्या अगेन्स्ट एवढा तुमचा बॅलन्स अवेलेबल आहे. ओके, इथे प्लस बटनला क्लिक करायचं. हे आता एवढं 974 एवढं बिल आहे. ओके, आता हे लेस करून आपण किती बॅलन्स येतो ते इथे आपल्याला टाकायचं आहे. सपोज त्याने पूर्ण अमाऊंट सपोज कॅशमध्ये दिले तर कॅशमध्ये आपण इथे टाकू शकतो, जीपेमध्ये असेल तर जीपेमध्ये पण इथे टाकू शकतो. ओके, सपोज आपल्याला त्यांनी कॅशमध्ये 5 लाख रुपये पे केले. ओके, त्यानंतर आपण सपोज ई वॉलेट जीपेमध्ये आपण सपोज त्याला आता राहिली अमाऊंट किती, 4,74,797 मायनस त्याचे 90,000 रुपये, म्हणजे 3 लाख वरची जी अमाऊंट आहे 3,84,797 ही अमाऊंट आपल्याला तो पे करणार आहे, 3,84,797. ओके, बस हे 90,000 रुपये ते बॅलन्स राहिला. ही त्याची वगळून जी अमाऊंट आहे ती आपण इथे टाकायची. 90 रुपये 90,000 आहे तर आपला बॅलन्स आहे त्याचा, इथे बॅलन्स पण दिसतो तुम्हाला. त्याचं जो हे आहे ना URD purchase, त्याच्या अगेन्स्ट 90,000 रुपये. बस ओके करायचं, सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक त्याच्या URDच्या अगेन्स्ट 90,000 रुपये ॲडजस्ट करून टाकतं. इथे वरती त्याचं कॅरेट किती, MRP किती, त्याचं HUID number वगैरे काय सगळं तुम्हाला इथे सॉफ्टवेअर दिसतं सिंगल स्क्रीनवर. ओके, रेट वगैरे तुमचं तुम्ही चेंज पण करू शकता आणि वापरायला म्हणजे एकदम इझी आहे. तुम्ही बघताय फक्त रेट आणि क्वांटिटी टाकायचं, बाकी सगळं कॅल्क्युलेशन सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक करत जातं. इथे बघितलं तर इथे बघा तुमचं सर परफेक्ट प्रोडक्ट डिटेल्स आलेले आहेत, कोणतं प्रोडक्ट होतं, किती तुमचं हे होतं, काय HUID number वगैरे काय सगळे डिटेल्स याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. ओके, त्याच्या अगेन्स्ट तुमचे पेमेंट वगैरे किती आपण ॲडजस्ट केलं ते पण इथे ॲडजस्टमेंट आलेली आहे प्रिंट होऊन. ओके सर, असं तुमचं हे परफेक्ट बिल फॉर्मॅट प्रिंट होऊन येईल सर. ओके, आणि तिथे त्याचं ह्याचं URDच्या अगेन्स्ट पण त्याचा बॅलन्स ऑटोमॅटिक क्लिअर होऊन जाईल. ओके सर, असं हे परफेक्ट बिल फॉर्मॅट तुमच्यासमोर भेटून जाईल. बाकी जेवढे याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला सगळे A to Z training wise तुम्हाला दाखवले जाते. इथे तुम्ही आयटम्समध्ये सगळे आयटम मास्टर्स आहेत, ट्रान्झॅक्शनमध्ये ऑल टाईप ट्रान्झॅक्शन आहेत. ओके, नंतर रिपोर्ट्समध्ये A to Z reports आहे, स्टॉक रिपोर्ट आहे, GST report आहे. ओके, हे बाकीचं ट्रेनिंग आहे ते तुम्हाला त्या त्यावेळी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रॉपर आपल्याकडून भेटून जाईल. ओके सर, असे आपले बिलिंग सॉफ्टवेअर आहे ज्वेलरी मॅनेजमेंट शॉपसाठी. ओके, तुमचं जर शॉप कॉम्प्युटराईज करायचं आहे आणि तुम्हाला एकदम इझी आणि वापरण्यास सोपं सॉफ्टवेअर पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला फ्रीमध्ये डेमो आमच्याकडून दिला जाईल सर. ओके, आणि तुमचे जे काय अजून काय डाऊट्स असेल किंवा अजून का तुम्हाला ऑप्शन माहिती पाहिजे असेल आमच्या सॉफ्टवेअरबद्दल तर कधीही आम्हाला कॉल करा आणि तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल आमच्याकडून. Okay sir, thank you. Plus याच्यामध्ये सर तुम्हाला बॅकअप सिस्टीम आहे. जर तुमची का हार्ड डिस्क वगैरे क्रॅश झालं, विंडोज वगैरे झाला तर ईमेल बॅकअप आहे, क्लाउड बॅकअप आहे, प्लस पेनड्राईव्हमध्ये पण घेऊ शकतो, जेणेकरून आपला सॉफ्टवेअरचा बॅकअप वगैरे सेफ राहतो आणि सगळ्या ऑल विंडोजसाठी सपोर्टेबल सॉफ्टवेअर आहे. ओके, आणि तुम्हाला तुमच्या स्टाफला पुरं ट्रेनिंग वगैरे आमच्याकडून दिलं जाईल सर. Okay, thank you.